शेतकऱ्याला दवाखान्यात न्यायला रस्ताच नसल्याने आणि वेळेत वाहन न मिळाल्याने विलंब झाला, यातूनच एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना इंदापूर तालुक्यात घडली आहे. इंदापूर तालुक्यातील शेळगाव येथील विठ्ठल यशवंत माने असं मयत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेत शेतकऱ्याचा मृतदेह चक्क थेट तलाठी कार्या तलाठी कार्यालयासमोर आणून ठेवला आणि प्रशासनाच्या कारभाराचा निषेध केला आहे. सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं असून दीपक बोराडे यांची तब्येत खालावली आहे. बोराडे यांनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी नकार दिला. उपोषणस्थळी त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेत. बोराडे उपोषणावर ठाम आहेत. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार जंगल परिसरात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना तीन दिवसांपूर्वी उघडकीस आली होती. त्यानंतर मुंडीपार परिसरात वाघाचा वावर आढळलाय. नवेगाव बांध नागझिरा व्याघ्र प्रकल्पातून भरकटलेली वाघीण सध्या गोंदिया तालुक्यातील खरोबा पांगळी परिसरात वास्तव्यास आहे. वाघ वाघिणीची गोरेगाव आणि गोंदिया तालुक्यात दहशत निर्माण झाली असून वन विभागाने गावकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. धुळे शहरात मोठ्या प्रमाणात घरगुती, औद्योगिक, व्यावसायिक यांचे वीज बिल थकले आहे. त्यामुळे महावितरण विभागाकडून वीज बिल भरण्यासाठी लाऊडस्पीकर लावून ग्राहकांना वीज बिल भरण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. वीज बिल भरा अन्यथा वीज पुरवठा बंद करण्यात येईल अशा सूचना देण्यात येत आहेत. त्यामुळे वीज ग्राहकांनी देखील तारखेच्या आत आपली वीज बिल भरावे आणि महावितरण विभागाला सहकार्य करावे अशी विनंती देखील महावितरणाने केली आहे. गोंदिया जिल्ह्यात नऊ आणि दहा सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन धान पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कृषी विभागानं केलेल्या प्राथमिक सर्वेक्षणात चार हजार हेक्टरमधील पिकांचं नुकसान झाल्याचं पुढे आलेलं आहे. शासनाच्या आदेशानंतर नुकसानीचे पंचनामे सुरू असून अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचा अहवाल पुढील आठवड्यात सादर केला जाणार असून प्रत्यक्षात हा आकडा पुन्हा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नियम हे सर्वांच्या सुविधा आणि सुरक्षिततेसाठी असतात, मात्र अनेक जण वाहतुकीचे नियम तोडताना दिसून येतात. त्यामुळेच वाहतूक नियंत्रण शाखेचे नियम तोडणाऱ्यांवर लक्ष ठेवून आठ महिन्यात वाहतूक पोलिसांनी तेरा हजार तीनशे ब्याऐंशी कारवाया केलेल्या असून साठ लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा दंड वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना ठोठावला आहे. तर गोंदिया जिल्ह्यात वाहतूक पोलीस सक्रिय झाले आहेत.
आंध्र प्रदेशातील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी मंदिरासाठी मंदिरातील लाडू अतिशय लोकप्रिय प्रसाद आहे. दररोज लोक पूजेनंतर लाडू प्रसाद म्हणून घेण्यासाठी रांगा लावतात, पण याच लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली जात होती असा खळबळजनक दावा करण्यात आला आहे. त्यानंतर नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. आता तपासानंतर अहवाल समोर आला असून त्यात फिश सापडल्याची पुष्टी झाली आहे. बुधवारी मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर आरोप केला होता की जगनराजच्या काळात तिरुपती मंदिराच्या प्रसादात तुपाऐवजी प्राण्यांची चरबी मिसळली जात होती असा आरोप करण्यात आला होता. धुळे शहरात एकाच कुटुंबातील चौघांनी आत्महत्या केली आहे. धुळे शहरातील समर्थ कॉलनीमध्ये घटना घडली आहे. तर एकाच कुटुंबातील आई वडिलांसोबत दोघा मुलांनी आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. खेड तालुक्यातील भोस्ते घाटात कवटी आणि एका पुरुषाचा सापळा सापडलेला आहे. त्याचबरोबर खेड तालुक्यातील भोस्ते घाटात सापडलेल्या सापळ्याचं गूढ अधिक वाढलंय आणि या घाटामध्ये निर्जन स्थळी एका मानवी हाडांचा सापळा आणि कवटी झाडाच्या फांदीवरती दोरीने लोंबकळलेल्या अवस्थेत बुधवारी संध्याकाळी सापडली. मात्र या प्रकरणाची पंचक्रोशीमध्ये चर्चा असताना सदर प्रकरणाला वेगळंच वळण मिळाल्याचं पोलिसांच्या नोंदीमुळे स्पष्ट झालंय. नंदुरबारमध्ये धार्मिक तणावामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. नंदुरबारच्या माईवाडा येथे जोरदार दगडफेक झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस सक्रिय झालेले पाहायला मिळाले. मालवण पुतळा प्रकरणी चेतन पाटीलचा जामीन अर्ज फेटाळलाय. पुतळ्याचं तांत्रिक तपास काम चेतननं केलं होतं. आरोपीचा गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असल्याचा न्यायालयाचं म्हणणं आहे. जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन फेटाळलाय. पुण्यातून मोबाईल फोन चोरणाऱ्यांना बदलापूरमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. अज्ञात चोरट्याने एकोणतीस लाख रुपये किमतीचं एकूण पंच्याण्णव मोबाईल फोन चोरून नेले होते. त्याबरोबर सहकार नगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणी आता चोरट्यांना जेरबंद करण्यात आलाय. हिंगोली ते वाशिम जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर शेळ्यांची वाहतूक करणारा ट्रक उलटला. माळहिवरा फाट्याजवळ चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. हा ट्रक महामार्गाच्या खाली खड्ड्यांमध्ये कोसळला आहे. यामध्ये ट्रकमधील जवळपास पंच्याऐंशी शेळ्या दगावल्या आहेत. कचऱ्यातून मिळालेल्या वस्तूंमधून आगळे वेगळे संग्रहालय साकारलेलं आहे. जवळपास अडीच लाख लोकांच्या घरातून कचरा येत असतो आणि त्यातूनच अशा वस्तू मिळतात आणि मग त्या वस्तू संग्रहालयात ठेवल्या जातात. दरवर्षी पन्नास हजार विद्यार्थी संग्रहालयात भेट देत असतात.
चाऱ्यातून विषबाधा होऊन सुमारे तीस पेक्षा जास्त मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. नांदगावच्या फळाशी येथे ही घटना घडलेली आहे. मेंढपाळाचे मोठं नुकसान झालंय. अचानक घडलेल्या या घटनेमुळे इतर मेंढपाळात देखील खळबळ उडाली आहे. भिवंडी शहरात शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित झाली असून शहरातील नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन भिवंडीचे नवनियुक्त पोलीस उपायुक्त डॉक्टर मोहन दहीकर यांनी केलेलं आहे. शहरातील शांतता भंग करणाऱ्या समाजकंटकांवर पोलीस प्रशासनाच्या वतीने योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी माहिती देखील पोलीस उपायुक्त दहीकर यांनी दिली आहे. भर दिवसा कोपरगाव शहरात गोळीबाराची घटना घडली आहे. कोपरगावातील स्वामी समर्थ मंदिराजवळ ही घटना आहे. त्याचबरोबर गोळीबारात एक तरुण जखमी झालाय. तन्वीर रंगरेज जखमी झाल्याने झाल्याचं समोर आलेलं आहे. जखमीला उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलाय. नेमका गोळीबार कशासाठी आणि कोणी केला अद्याप स्पष्ट आहे. लॉरेन्स बिश्नोईचं नाव घेऊन सलमान खानचे वडील लेखक सलीम खान यांना धमकी देणाऱ्या महिलेचा पहिला फोटो समोर आलेला पाहायला मिळालेला आहे. फोटोमध्ये ती महिला बुरखा घालून आहे. तिच्या पुरुष मित्रासोबत ती स्कूटरवर बसलेली दिसत होती. सलीम खान मॉर्निंग वॉकला निघालेले असताना महिलेने त्यांना धमकी दिली. जेव्हा सलीम खान सलमान खान सोबत मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते तेव्हा स्कूटरवरून एक पुरुष आणि एक बुरखा घातलेली महिला त्यांच्याकडे आली आणि गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या नावाचा उल्लेख करत धमकी दिली असे अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे.